हा
अहो म्हणलं देवा दी देवा,
जमतो मात्र तुला तू आधी पोळी खायची आहे का नाही? आमटीत बुडून पोळी खायची तुला.
उद्या उद्या चला.
हा आज नाही ना म्हणून.
अजून अहो देवा, हे काय आपल्या दारात शिमग्यात सोंग आलंय?
हा अगं शिमगेल सोंग घे.
आणि मग काय हे?
अगं रुक्मिणा, हा घट आहे घट.
हा गटे.
हा
अहो मागाशी सगळं पाताळच चाललं होतं वारण वारण, मग काय होत ते पाताळ नाही वय.
हे पाताळ ते पाताळ नाही. अगं हा जगदंब्याचा घट म्हणजे तुला कळलं नाही?
नाही नाही नाही, हे काय आलंय?
अगं घट म्हणजे पाच नामाचा गोंधळ घालावा, पाच पळा ड्युटी तेल जळावा.
हा हा, म्हणजे ती अंबाबाई आहे वई.
मग आदिशक्ती अंबाबाई आपल्या दारात आलेली आहे.
हे आपल्या दारात अजिबात नको.
को म्हण नको
अहो ही अंबाबाई म्हणलं तर हिंसा अत्याचार करणारी अंबाबाई आहे.
याला म्हण अंड बकर गांजा सगळं खायला म्हणजे आपलं हे लागत त्याला अंड
वासट गाजा सगळं अंड बोकड वासट सगळं लागत.
हे शाने. अगं
ही अंबाबाई आपल्या दारात नको.
मग ह्या जगदंबेचा घट आपल्या द्वारात आल्यानंतर
अहो हे असे संत वारकरी आपल्या नावाने खड्या फोडीतेन.
हा लोक काय म्हणते?
विठ्ठल बिघडलाय आता.
शाने असं म्हणते का?
आणि मग आता हडकच दारात फोडायला लागलाय, वासट खायला लागला, गोंधळ घालायला.
अगं लोक म्हणते विठोबा लागला वशात खायला लावला गोंधळ घाला आहे का नाही? म्हणून रुक्मिणी काय करायचं?
तुम्ही असंच विटेवरून खाली उतरायचं आणि डाव्या पायाच्या अंगठ्यानी बाजूला सारायचा.
हा घट म्हणजे हा घट आपल्या द्वारे नको.
अजिबात नको येणाऱ्या जाणाऱ्या वारकऱ्यांना वाट सरींना वाट चालू करून द्यायची.
हा बरोबर आहे बरोबर आहे. म्हणजे त्या विठ्ठलाने रुक्मिणीचं ऐकलंय,
हा कुठं नाही त्या विठ्ठल आणि रुक्मिणीचं ऐकलं.
मग त्या नवऱ्याला बायकोचं ऐकावं लागलं आहे का नाही?
आता बघा आता काय, आता जो बायकोच ऐक त्याच्या घरी मडका भर पायक.
आणि नाही ऐकत तर काय? हा हा
तुला चेक आज व्हायचंय, आज व्हायचंय थांब.
मग बघत होतो ना, आहे का नाही? हा हा हा
ज्याचा बायकोशी ताठा त्याला खायला मकाचा गाठा.
ताठा हे शाने
आणि मग काय आता, आणि जो बायकोशी लाडी गुडी त्याला बसायला कुर्र गुडी.
लाडी गुडी हा शाबास.
आज मोकळा आता. अहो बायको म्हणजे आता काय सांगावं तुम्हाला.
हा म्हणून त्या विठ्ठलानं त्या रुक्मिणीचं ऐकलंय आणि त्या जगदंबेच्या घाटाला लात मारली.
हा ऐकलंय, लात मारली,
पण त्या आदिमाय शक्ती अंबाला त्या विठ्ठलाचा राग आलाय.
कुठं नाही त्या अंबाबाईला राग आला.
मग त्या अंबाबाईने काय केलंय?
काय केलंय?
हातामध्ये उदी घेतली, उदी अशी भारली आणि त्या पंढरपुराकडे जुगारली
हा मारली, उदे उदे रामाचं गर्जना करून जुगारली.
जुगारली. मग जुगारल्यावर काय परिणाम झाला काय सांगाय तुला?
बघा आता काय झालंय, काय सांगावं आता याला, कसा डारगाय रोग सुटलाय आता, काय काय सांगावा.
बघा ना हे बारक पोरग, बघा ना कसं तोंडाने हागत आहे.
ए हसतय म्हण, हसतय ते स्मित हास्य, हसतय हसतय.
हा तोंडाने तोंडाने हागत आहे, खाली वखत आहे.
अरे वकतय नाही, जागा बदलू नको.
मग हा तू जागृती तसं आहे.
हा, ते आता काय झालं, सकाळी लय जास्त प्रवास झालाय ना, त्याच्यामुळे लांबून.
रुक्मिणी, हे झालं कशाने नेमकं?
हे आता काय सांगावं ए रुक्मिणा, अरे ते आता अंबाबाईचा घट आला होता आपल्या दारात, तो डावा पायाच्या अंगठ्याने आपण बाजूला सारला, कुठं नाही त्या अंबाबाईला राग आला.
हा, बरोबर बरोबर आहे. हा हा हा,
म्हणून आता या सगळे संत वारकरी कुठं डारगाळ्या, कुठं काय, आता कुठं रगत पित्या, सगळेच रोग सोडून दिले तिने.
ये बाया मोडलं पोटन घातलं ना तोंड.
अरे बोट मोडलं आणि तोंडात घातला असं म्हण, ही काढून ठेवू काय?
तुम्ही हळूच आनंद झाली, काय घातले हातात? मग ऐकलं का विठ्ठला, या जगदंबेला शरण जायला पाहिजे.
हा आता बघा, आता शरणच.
या जगदंबेनं पांडुरंगाला सुद्धा चमत्कार दाखवला.
हा म्हणजे तू हागत जाण मला भरायला लावायचा, शरण जायला लावायचा, मग आधी कळत नव्हतं का?
हा, मग बायकोचं काही काम असतं. हा, म्हणून विठ्ठल देवा त्या आदिमाय शक्ती अंबाबाईला शरण गेल्याशिवाय तर उपाय नाही.
हा हा शरण गेलं पाहिजे तर उपाय नाही.
म्हणून विठ्ठल विठ्ठल रुक्मिणी हातामध्ये हात घातलेत आणि त्या विठ्ठल रुक्मिणी अंबाबाईला शरण चाललेत.
हा हा
कसे नाही कसे,
धावा करू लागलेत कसा नाही कसा.
माझ्या अंबाबाईच्या आशीर्वादानं, अंबाबाईच्या आशीर्वादानं, अंबाबाईच्या आशीर्वादानं माझ्या जीवनाला अर्थ आला ग, अंबाबाईच्या आशीर्वादानं माझ्या जीवनाला अर्थ आला ग, अंबाबाईच्या आशीर्वादानं.
माझ्या जीवनाला अर्थ आला ग, माझ्या जीवनाला
माझ्या अंबाबाईच्या आशीर्वादानं, अंबाबाईच्या आशीर्वादानं, आणि अंबाबाईच्या आशीर्वादानं, अंबाबाईच्या आशीर्वादानं, अंबाबाईच्या आशीर्वादानं माझ्या जीवनाला
ए आई, ए.
भक्ती तुझी केली नाही इडा पिडाने,
भक्ती तुझी केली नाही इडा पिडाने,
म्हणून अंबाबाईची प्रचिती कळाली,
म्हणून अंबाबाईची प्रचिती कळाली,
म्हणून अंबाबाईची प्रचिती कळाली,
म्हणून अंबाबाईची प्रचिती कळाली.
माझ्या अंबाबाईच्या आशीर्वादानं, अंबाबाईच्या आशीर्वादानं, अंबाबाईच्या आशीर्वादानं माझ्या जीवनात.